नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, क्रिएटिव्ह मॅथ्स मराठी या आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सगळ्यांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत आहे. आज आपण चर्चा करतोय आता दहावी गणित भाग एक वरती आणि गणित भाग एक मधले इम्पॉर्टंट प्रश्न, HOTS Prashn आपण बघतोय. असे प्रश्न की जे आतापर्यंत बोर्डाच्या परीक्षेला येऊन गेले होते, चार मार्कांचे प्रश्न बोर्डाच्या परीक्षेला आलेले. आपण सध्या काय करतोय, एक सिरीज केले घेतले घेतलेली आहे सुरू करायला की रोज आपण काय करतो, एक बोर्डाची प्रश्नपत्रिका घेतो आणि त्यामधले प्रश्न क्रमांक चौथ्यामध्ये चार मार्काला आलेले जे काही तीन प्रश्न आहेत ते आपण बघतो. या अगोदरच्या व्हिडिओमध्ये आपण मार्च दोन हजार चोवीसची बोर्डाची प्रश्नपत्रिका बघितली होती, त्यामधले HOTS Prashn बघितले होते. ती व्हिडिओ जर तुम्ही नसेल बघितली तर व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शनमध्ये मी त्या व्हिडिओची लिंक तुमच्यासोबत शेअर केलेली आहे. आज आपण जुलै दोन हजार तेवीसच्या बोर्डाच्या परीक्षेमध्ये चार मार्काला आलेले जे काही प्रश्न आहेत ते आज आपण बघणार आहोत, तीन प्रश्न. ओके, तर जाऊयात पुढं. पुढे जाण्याच्या अगोदर रिक्वेस्ट आहे, नवीन जर तुम्ही असाल आपल्या यूट्यूब चॅनलवर आणि अजूनपर्यंत आपला चॅनल सबस्क्राईब नसेल केला तर आत्ताच आपला चॅनल सबस्क्राईब करा आणि त्या बाजूला असलेलं बेलचं बटन दाबायला विसरू नका. तर जाऊयात पुढे. बघा, या ठिकाणी आपण पुढे जाण्याच्या अगोदर एक इम्पॉर्टंट गोष्ट आहे मित्रांनो, आपला एक ॲप आहे, त्या ॲपचं नाव आहे क्रिएटिव्ह मॅथ्स मराठी. या ॲपवरती तुमच्यासाठी एक स्पेशल कोर्स बनवलेला आहे. तुम्ही जर दहावीला असाल आणि बोर्ड परीक्षा दोन हजार पंचवीसची परीक्षा देणार असाल तर त्यासाठी हा कोर्स खूप इम्पॉर्टंट आहे. कारण या कोर्समध्ये आपण काय केलंय की आतापर्यंत बोर्डाच्या परीक्षेला आलेले प्रश्न जे आहेत ते आपण बघितलेले आहेत. आपण काय केलंय, प्रत्येक विषय म्हणजे गणित भाग एक आणि दोनच्या प्रत्येक प्रकरणावरती तीन ते चार व्हिडिओ बनवलेले आहेत आणि त्या प्रत्येक व्हिडिओमध्ये आतापर्यंत बोर्डाला आलेल्या प्रश्नांवर चर्चा केली. त्यामुळे हा कोर्स तुमच्यासाठी खूप महत्त्वाचा आहे. फक्त चारशे नव्याण्णव रुपयाला कोर्स आहे, तो तुम्ही विकत घेऊ शकता. ओके, आता आपण पुढे जाऊयात, गणित बघूयात. या ठिकाणी बघा, हे पहिलं गणित आहे, बोर्ड परीक्षा दोन हजार तेवीसला विचारलेलं, जुलै दोन हजार तेवीसला विचारलेला हा प्रश्न आहे. खूप सोपा प्रश्न आहे. बघा, या प्रश्नामध्ये काय दिलंय की एका वर्ग समीकरणाच्या दोन मुळांची बेरीज. आता वर्ग समीकरणाची मुळे जी आहेत ती दोन असतात बरं का. वर्ग समीकरणाची मुळे दोन असतात, एक असतं अल्फा आणि एक असतं बीटा. मग आपण काय करू, वर्ग समीकरणाची मुळे जी आहेत बघा, वर्ग समीकरणाची मुळे, समीकरणाची मुळे, वर्ग समीकरणाची मुळे, तर ही जी मुळे आहेत ती आपण काय करू, एक अल्फा व बीटा मानू. ओके, एकदम सोपा प्रश्न आहे, एक मूळ अल्फा आणि दुसरं मूळ बीटा. आता या ठिकाणी काय अटी दिल्यात, पहिली अट काय दिले की या वर्ग समीकरणाच्या दोन मुळांची बेरीज पाच आहे. मुळांची बेरीज पाच म्हणजे अल्फा अधिक बीटा बरोबर किती दिलंय, पाच दिलंय. आणि त्यांच्या घनांची बेरीज, घनांची बेरीज म्हणजे अल्फा घन अधिक बीटा घन बरोबर किती दिलंय बाबा, पस्तीस आहे. घनांची बेरीज पस्तीस. नीट मुद्दा समजून घ्या, काय दिलंय आपल्याला की मुळांची जी बेरीज आहे अल्फा अधिक बीटा बरोबर पाच दिलंय आणि मुळांचा मुळा घनांचा त्यांच्या घनांची बेरीज आहे ती दिली आपल्याला पस्तीस दिले. आणि आपल्याला काय सांगितलं की हे वर्ग समीकरण कोणतं ते लिहा. आता वर्ग समीकरण तयार करायचं एक सूत्र आहे. कुठलं वर्ग समीकरणाचं सूत्र, एक्स वर्ग वजा अल्फा अधिक बीटा एक्स अधिक अल्फा गुणिले बीटा, हे वर्ग समीकरण तयार करायचं सूत्र आहे. मग या सूत्रामध्ये आपल्याला दोन गोष्टींची आवश्यकता आहे. पहिली गोष्ट अल्फा अधिक बीटाची किंमत माहिती पाहिजे आणि दुसरी गोष्ट अल्फा गुणिले बीटा.
अल्फा अधिक बीटाची किंमत किती? पाच आहे. ऑलरेडी इथं आपल्याला काय दिले बाबा? पाच दिलेली आहे. पण अल्फा गुणिले बीटाची किंमत नाहीये. मग अल्फा गुणिले बीटाची किंमत काढावी लागेल. मग बाबा ही कुठून काढायची, कुठला आधार घ्यायचा? तर मित्रांनो हे कशाला दिलंय, अल्फा घन अधिक बीटा घन बरोबर पस्तीस ही जी किंमत दिली ना याचा वापर करून आपल्याला अल्फा गुणिले बीटा काढू शकतो. कारण ही काय टाइमपासला नसेल ना दिली किंमत, अल्फा घन अधिक बीटा घन काय टाइमपासला किंमत नसेल नसेल दिली. मग आपण याचं सूत्र वापरू. अल्फा घन अधिक बीटा घनाचं सूत्र बघा, अल्फा अधिक बीटाचा घन वजा तीन अल्फा बीटा आणि कंसात अल्फा अधिक बीटा, हे सूत्र खूप महत्त्वाचं आहे मित्रांनो. सूत्र पाठ करून ठेवा, कुठंतरी लिहून ठेवा. या सूत्राचा वापर आपल्याला या ठिकाणी करायचा आहे. ठीक आहे, आता या सूत्रामध्ये किमती टाकल्या की आपल्याला अल्फा गुणिले बीटाची किंमत ऑटोमॅटिकली मिळून जाईल. ठीक आहे, आता अल्फा गुणिले बीटाची किंमत काढून टाकू. बघा या सूत्राचा वापर करून अल्फा घन अधिक बीटा घन किती? पस्तीस. मग या ठिकाणी लिहूयात आपण पस्तीस, बरोबर बरोबर. अल्फा अधिक बीटाचा घन आहे बरं का, इथं मी चुकून वर्ग लिहिला. अल्फा अधिक बीटाचा घन, घन काय बाबा? पस अल्फा अधिक बीटाचा घन, अल्फा अधिक बीटा किती? पाच आहे. मग या ठिकाणी पाचाचा घन वजा तीन अल्फा बीटा गुणिले अल्फा अधिक बीटा, अल्फा अधिक बीटा किती बाबा? पाच आहे. ठीक आहे, सगळ्या किमती लिहिल्या. आता या पस्तीस आपल्या जागेवर जसेच्या तसे, पाचाचा घन झाला एकशे पंचवीस वजा तीना पाची पंधरा बाबा, पंधरा अल्फा गुणिले बीटा. आपल्याला कोणाची किंमत काढायची? अल्फा गुणिले बीटाची. वजा पंधरा अल्फा गुणिले बीटा, त्याला इकडे घेऊन या भावा, इकडे ये. वजाचं झालं अधिक पंधरा अल्फा बीटा, बरोबर. हे एकशे पंचवीस आपल्या जागेवर, अधिक पस्तीस पलीकडे गेले वजा पस्तीस झाले, झालं. आता पंधरा अल्फा बीटा बाबा आपल्या जागेवर जसेच्या तसे, इसको धक्का नाही देणे का. एकशे पंचवीस मधून पस्तीस गेले, किती राहिले बाबा? नव्वद राहिले, बरोबर का? नव्वद अधिक पस्तीस एकशे पंचवीस. आता आपल्याला अल्फा गुणिले बीटाची किंमत काढायची. अल्फा गुणिले बीटा आपल्या जागेवर नव्वद आपल्या जागेवर, पंधरा गुणिले इकडे आले पंधरा भागिले, म्हणून आपल्याकडं अल्फा गुणिले बीटाची जी किंमत आहे ती किती आली? पंधरा सक नव्वद. म्हणून अल्फा गुणिले बीटा बरोबर किती आलं? सहा आलं. अल्फा गुणिले बीटा आलं सहा आणि अल्फा अधिक बीटा आपल्याकडे काय आहे? पाच आहे. मग आता वर्ग समीकरण इथं लिहायचं, मिळणारे वर्ग समीकरण, म्हणून मिळणारे जे वर्ग समीकरण आहे आपले, मिळणारे वर्ग समीकरण, मिळणारे वर्ग समीकरण ते सूत्र लिहा, एक्स वर्ग वजा अल्फा अधिक बीटा एक्स अधिक अल्फा गुणिले बीटा बरोबर शून्य. हे सूत्र खूप इम्पॉर्टंट आहे, सूत्र आपल्याला लक्षात ठेवायचं आहे. ठीक आहे, आता या सूत्रामध्ये किमती टाकून देऊयात. बघा, म्हणून एक्स वर्ग वजा अल्फा अधिक बीटाची किंमत किती? पाच आहे, म्हणून वजा पाच एक्स आणि अधिक अल्फा गुणिले बीटाची किंमत किती आली? सहा आली. हे आलं आपलं उत्तर बरोबर शून्य. अशा प्रकारे आपल्याला वर्ग समीकरण मिळवता येईल. तर अशा प्रकारे आपण हा प्रश्न सोडवू शकतो. खूप सोपा प्रश्न आहे जो चार मार्काला आला होता आणि हातातले मार्क आहेत हे. ओके, तर मित्रांनो हा एक प्रश्न बघितला, याचा स्क्रीनशॉट तुम्ही घेऊ शकताय. यानंतर आपण पुढच्या प्रश्नाकडे बघूयात मित्रांनो. जास्तीत जास्त प्रश्न आज आपण बघण्याचा प्रयत्न करूया, म्हणजे तीनच प्रश्न आहे जास्तीत जास्त म्हणजे, आणि हे सगळे प्रश्न आपण बघूयात. हा जो प्रश्न आहे बघा, अंकगणिती श्रेणी या प्रकरणातला प्रश्न आहे, थोडासा इम्पॉर्टंट आहे. बघा, अंकगणिती श्रेणीच्या पीव्या पदाची पी पट ही क्यूव्या पदाच्या क्यू पटी बरोबर असेल तर त्याचे पी अधिक क्यू हे पद शून्य असते दाखवा. बघा आता विषय काय, पीव्या पदाची, आता अंकगणिती श्रेणीचे एनवे पद टी एन असं, आता पीव्या पदाची पी व पद किती बाबा टी पी, या पीव्या पदाची पी पट म्हणजे गुणिले पी बरोबर ही क्यूव्या पदाच्या क्यूवे पद काय टी क्यू याच्या क्यू पटी बरोबर आहे म्हणजे गुणिले क्यू बरोबर आहे. तर आपल्याला काय दाखवायचं आहे की त्याचे पी अधिक क्यू वे पद म्हणजे टी पी अधिक क्यू हे जे पद आहे ते शून्य बरोबर शून्य आपल्याला काय करायचं दाखवा. अशा प्रकारचा हा प्रश्न समजा आहे आपल्याकडे. ठीक आहे, आता आपण या प्रश्नाकडे जाऊयात. बघा आता या प्रश्नाची पूर्तता करण्यासाठी आपल्याला हेच सोडवण्यासाठी आपण काय करू, पहिले टी पी काढू. टी एनचं सूत्र आपल्याला माहिती आहे, टन टना टन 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 तारा, टी एनचे सूत्र वापरा. तेंडुलकरने पहिली सेंचुरी मारली तेव्हा एक जण टीममध्ये नव्हता, कोण नव्हता, धोनी नव्हता. अशा पद्धतीने आपण हे लक्षात ठेवू शकतो. आता बघा या ठिकाणी टी एनचं सूत्र आपल्याकडे आहे. आता या सूत्रामध्ये आपण काय करू, टी पी आणि टी क्यू काढू. टी एनच्या ऐवजी टी पी लिहू, T P T of P, एच्या जागेवर ए, एनची किंमत किती पी घेतोय म्हणून पी वजा एक गुणिले डी, याला व्यवस्थित लिहू, ए आपल्या जागेवर अधिक डी गुणिले पी पी डी वजा डी गुणिले एक डी झालं. या ठिकाणी आपल्याला ही जी काही किंमत आहे कोणाची, टी ऑफ पीची जी काही किंमत आहे ती काय मिळाली, ए अधिक पी डी वजा डी, ही झाली टी ऑफ पीची किंमत. आता तशी टी क्यूची किंमत काढू, टी ऑफ क्यूची किंमत काढू, ए अधिक एनच्या जागेवर काय लिहायचं, क्यू वजा एक गुणिले डी झालं बरोबर, ए आपल्या जागेवर अधिक डी ने क्यू वजा एकला गुणा, डी गुणिले क्यू क्यू डी वजा डी एक के डी झालं. तर अशा प्रकारे इथं आपल्याला टी ऑफ क्यूची जी काही किंमत आहे ती मिळाली ए अधिक क्यू डी वजा डी. आता मूळ मुद्दा या ठिकाणी काय की टी टी ऑफ पी गुणिले पी म्हणजे पी व्या पदाची पी पट, हे जे पी वे पद आहे टी ऑफ पी त्याची पी पट म्हणजे गुणिले पी बरोबर क्यू व्या पदाची क्यू पट म्हणजे टी ऑफ क्यू गुणिले क्यू, अशा प्रकारे आपल्याला हे दिलेलं आहे. ओके, आता पहिली गोष्ट काय करू, याला आपण सोड सोडवून घेऊयात या समीकरणाला. काय बघा, T of P, T of P ची किंमत किती, ए अधिक पी डी वजा डी, मग इथं लिहायचं ए अधिक पी डी वजा डी बरोबर गुणिले काय बाबा पी बरोबर टी ऑफ क्यू काय बाबा ए अधिक क्यू डी वजा डी झालं आणि गुणिले काय बाबा क्यू झालं. आता याचं कॅल्क्युलेशन करा, बरोबर मला उत्तर काय पाहिजे, शून्य पाहिजे, बरोबर शून्य पाहिजे. मग ह्या दोघांचा गुणाकार करा, या क्यू ने या कंसाला गुणा आणि मग सगळ्यांना एका बाजूला घेऊन या. बघा एकदम सोपा विषय, पी ने या कंसाला गुणू, पी गुणिले ए ए पी झालं अधिक पी गुणिले पी पी वर्ग आणि गुणिले डी आपल्या जागेवर वजा पी गुणिले डी पी डी लिहिलं बरोबर, क्यू ने गुणू, क्यू गुणिले ए ए क्यू अधिक क्यू गुणिले D Q D sorry Q गुणिले क्यू क्यूचा वर्ग आणि हा डी आपल्या जागेवर, त्याच्यानंतर वजा आपल्याला क्यू गुणिले डी क्यू डी झालं लिहिलं. आता सगळ्यांना एका बाजूला घेऊन येऊयात आपण. बघा आता ए पी आपल्या जागेवर, हा ए पीच्या जागेवर हा ए क्यू घेऊ, अधिक ए क्यू इकडे आले वजा ए क्यू, ठीक आहे, अधिक पी वर्ग डी आपल्या जागेवर, पी वर्ग डीच्या जागेवर हा क्यू वर्ग डी अधिक इकडे आला वजा क्यू वर्ग डी, आणि त्याच्यानंतर वजा पी डी आपल्या जागेवर, क्यू डी वजा इकडे आला अधिक क्यू डी आणि बरोबर शून्य. आता कॉमन काढा. बघा या दोघांमधून काय कॉमन निघेल, या दोघांमधून काहीतरी कॉमन निघेल आणि या दोघांमधून काहीतरी कॉमन निघेल, त्याचा विचार आपण या ठिकाणी करूयात. बघा या दोघांचा जर विचार केला तर ए कॉमन निघेल. मग ए जर कॉमन काढला तर कंसामध्ये काय राहिलं, पी वजा क्यू, पी वजा क्यू. त्याच्यानंतर या दोघांमध्ये बघा डी कॉमन काढा, अधिक या दोघांमधून जर डी कॉमन काढला तर आतमध्ये काय राहील, पी वर्ग वजा क्यू वर्ग, पी वर्ग वजा क्यू वर्ग राहील. आणि या दोघांमधून काय करू, वजा पी कॉमन काढू, वजा डी कॉमन काढू. इथं बघा डी आहे, वजा डी कॉमन निघेल. वजा डी कॉमन काढला तर आतमध्ये काय राहील, हा पी वजा आहे त्याचा अधिक पी राहील आणि या ठिकाणी अधिकचं झालं वजा क्यू, अशा प्रकारे या ठिकाणी राहील बरोबर शून्य. आता इथं जर आपण बघितलं या सगळ्यांमध्ये बघा इथं पी वजा क्यू आहे, इथं पी वजा क्यू आहे, पण मधलं जे पद आहे तिथं पी वजा क्यू नाहीये. मधल्या पदामध्ये इथं एक सूत्र आहे बरं का, या सूत्राचा आपण विस्तार करू. जसं ए वर्ग वजा बी वर्गचं सूत्र आहे त्याप्रमाणे याचा आपल्याला विस्तार करावा लागेल. बघा कसा, ए आपल्या जाग्यावर, पी वजा क्यू आपल्या जागेवर अधिक डी गुणिले याचा विस्तार काय बाबा, पी अधिक क्यू गुणिले पी वजा क्यू बरोबर, आणि हे वजा डी कंसात पी वजा क्यू बरोबर शून्य बाबा. चला ओके, आता या ठिकाणी बघा इथं पी वजा क्यू, पी वजा क्यू, पी वजा क्यू कॉमन काढू. चला सगळ्यांमधून आपण काय केलं, पी वजा क्यू कॉमन काढलं आणि कंसामध्ये बघा ए आपल्या जाग्यावर अधिक डी गुणिले पी अधिक क्यू आपल्या जाग्यावर आणि हे वजा डी आपल्या जाग्यावर बरोबर शून्य. आता काय होईल बाबा, पी वजा क्यू आणि दुसऱ्या कंसात ए आपल्या जाग्यावर पी गुणिले डी पी डी अधिक डी गुणिले Q D P Q D झालं आणि वजा डी आपल्या जाग्यावर बरोबर शून्य. हे गुणिले आहेत, बरोबर चिन्हाच्या पलीकडे गेले भागिले झाले, म्हणून आपण काय करू या ठिकाणी हे ए अधिक पी डी अधिक क्यू डी वजा डी बरोबर शून्य भागिले पी वजा क्यू. शून्याने याला भागलं की उत्तर काय येणार, शून्य येणार, म्हणून आपल्याकडे आलं ए अधिक पी डी अधिक क्यू डी वजा डी बरोबर शून्य. म्हणजे या समीकरणामध्ये इथपर्यंत पोहोचलो आपण, याच्या पुढे आपल्याला जाता येत नाही. मग आता काय करायचं बाबा, आता मला काय करायचं की बाबा टी पी अधिक क्यू बरोबर शून्य दाखवायचं आहे. मग मी पहिला टी एनचं सूत्र लिहिलं लिहितो, टी एन बरोबर ए अधिक एन वजा एक गुणिले टी. आता टी एनच्या जागेवर काय लिहायचं, पी अधिक क्यू.
यांच्या जागेवर मला लिहायचं पी अधिक क्यू. मग ए आपल्या जागेवर अधिक यांच्या जागेवर काय लिहिलं बाबा, पी अधिक क्यू लिहिलं, वजा एक आपल्या जागेवर आणि गुणिले आपला डी, बरोबर. मग आता बघा टी पी अधिक क्यू काय मिळेल, ए आपल्या जागेवर डी गुणिले पी पी डी अधिक डी गुणिले क्यू क्यू डी आणि वजा डी एके डी. मग आता मला सांगा टी पी अधिक क्यू बरोबर काय येईल. या ठिकाणी नीट जर आपण बघितलं बघा, ए अधिक पी डी अधिक क्यू डी वजा डी, ए अधिक पी डी अधिक क्यू डी वजा डी बरोबर शून्य, म्हणून हा ए अधिक पी डी अधिक क्यू डी वजा डी याच्या जागेवर तुम्ही डायरेक्ट काय लिहू शकता, शून्य लिहू शकता. याच्या जागेवर डायरेक्ट तुम्ही लिहू शकता शून्य. हे तुमचं उत्तर झालं. आणि हे कशावरून बाबा, याच्यावरून. याला वाटलंच तर एक नंबर द्या आणि इथं लिहा विधान एक वरून, विधान एक वरून आपण हे सगळं म्हणू शकतो. ठीक आहे, तर एकंदरीत अशा प्रकारे आपण या प्रश्नाचं उत्तर लिहू शकतो. याचा स्क्रीनशॉट वगैरे हवा असेल तर तुम्ही घेऊ शकता. खूप सोपा प्रश्न आहे मित्रांनो, जास्त अवघड नाहीये. यानंतर आपण काय करू, तिसरा जो प्रश्न आहे तिसऱ्या प्रश्नाकडे आता आपण वळूयात. ओके, प्रश्न क्रमांक तिसरा. येस, शेवटचा प्रश्न तिसरा सोपा आहे मित्रांनो, ज्याच्यात आपल्याला आयतालेख वगैरे काढायचा आहे. बघा हा प्रश्न काय आहे की जगातील विविध देश व त्यांच्या लोकसंख्येचे शेकडा प्रमाण पुढील सारणीत दिले आहे, तर दिलेल्या माहितीच्या आधारे वृत्तालेख काढा. वृत्तालेख म्हणजे काय, ही जी माहिती आहे ही एका वर्तुळामध्ये आपल्याला दाखवायची आहे, सर्कलमध्ये वर्तुळात ही माहिती दाखवायची आहे. देश काय, जपान, इंग्लंड, भारत, चीन आणि शेकडा प्रमाण लोकसंख्या जी आहे की बाबा लोकसंख्या इथं वीस, दहा, ती चाळीस आणि तीस हे शेकडा प्रमाण आहे, वीस टक्के, दहा टक्के, चाळीस टक्के, तीस टक्के. आता ही सगळी माहिती आपण दाखवूयात, पण ही माहिती दाखवण्यासाठी आपल्याला वर्तुळात दाखवायची आहे आणि वर्तुळाचं माप किती असतं बाबा, तीनशे साठ अंश असतं वर्तुळाचं माप. मग आपल्याला काय करावं लागणार आहे, यांची जी माप आहे ती तीनशे साठच्या प्रमाणात म्हणजे केंद्रीय कोनाचं माप आपल्याला या ठिकाणी काढायचं आहे. ते कसं काढायचं आहे ते दाखवतो बघा. या ठिकाणी सगळ्यात पहिली गोष्ट याला सोडवत असताना आपल्याला अशा प्रकारे एक रकाना आपल्याला करावा लागणार आहे बघा, की देश जपान, इंग्लंड, भारत, चीन आणि इथं एकूण यांची जी टोटल आहे वीस, दहा, चाळीस आणि तीस यांची टोटल बघितली, वीस आणि दहा किती तीस, तीस आणि चाळीस सत्तर, सत्तर आणि तीस शंभर, यांची टोटल शंभर येते. आणि केंद्रीय कोनाचं माप, वर्तुळाचं पूर्ण माप शंभर असतं, तीनशे साठ असतं, म्हणून इथं उत्तर किती आलं पाहिजे तुमचं तीनशे साठ आलं पाहिजे. मग आता पहिलं जपानसाठी बघा, जपानसाठीचं जर तुम्हाला या ठिकाणी माप काढायचं आहे, जपानसाठीचं केंद्रीय कोनाचं माप एकदम सोपं सूत्र आहे. वीस जे आहेत ना हे वीस भागिले शंभर गुणिले, इथं म्हणायचं हे गुणिले वीस भागिले शंभर गुणिले तीनशे साठ, काय येईल बाबा वीस भागिले शंभर गुणिले तीनशे साठ हे होऊन किती येईल, इथं बघा दहा भागिले शंभर गुणिले तीनशे साठ, इथं पण चाळीस भागिले शंभर गुणिले तीनशे साठ बरं का, गुणिले तीनशे साठ. त्याचप्रमाणे इथं तीस भागिले शंभर गुणिले तीनशे साठ, तीस भागिले शंभर गुणिले तीनशे साठ. हे सगळं करून आता इथं उत्तर काय येतंय ते आपण या ठिकाणी बघूयात. बघा या ठिकाणी काय बाबा, पहिलं वीस भागिले शंभर, वीस भागिले शंभर गुणिले तीनशे साठ, शून्य गेला शून्य गेला, हा शून्य गेला, हा शून्य गेला, दोन गुणिले छत्तीस, छत्तीस दुने किती बहात्तर. कॅल्क्युलेशन तुम्ही तुमच्या लेवलला करू शकता. बहात्तर अंश, इथं बघा बहात्तर अंश झालं. इथे बघा दहा भागिले शंभर गुणिले तीनशे साठ, शून्य गेले शून्य गेले, हा शून्य गेला, हा शून्य गेला, छत्तीस एके छत्तीस, छत्तीस अंश झालं. इथे बघा चाळीस भागिले तीनशे साठ गुणिले शंभर, सॉरी चाळीस भागिले शंभर, चाळीस भागिले शंभर गुणिले तीनशे साठ, शून्य गेला शून्य गेला, हा शून्य गेला, हा शून्य गेला, छत्तीस चौक छत्तीस दुने बहात्तर, छत्तीस चौक एकशे चव्वेचाळीस, छत्तीस चौक एकशे चव्वेचाळीस. ठीक आहे. इथे बघा तीस भागिले शंभर, तीस भागिले शंभर गुणिले तीनशे साठ, शून्य गेला शून्य गेला शून्य गेला शून्य गेला, छत्तीस त्रिक एकशे आठ, इथं आलं एकशे आठ. एक दुसरी गोष्ट लक्षात घ्या, या सगळ्यांची जी काही बेरीज आहे या सगळ्यांची बेरीज ती तीनशे साठ आली पाहिजे. बघा दोन आणि सहा आठ, आठ आणि चार बारा, बारा आणि आठ किती झाले बाबा वीस, वीसाचे शून्य आठ आलेले दोन, दोन आणि सात नऊ, दहा अकरा बारा तेरा, सॉरी दोन आले, दोन आणि सात किती नऊ, दहा अकरा बारा, बारा आणि चार तेरा चौदा पंधरा सोळा, सोळाचे सहा चार आला एक, एक आणि दोन आणि तीन, तीनशे साठ टोटल होते. ओके, आता ही माहिती या वृत्तालेखात आपल्याला दर्शवायची आहे, ही माहिती या वर्तुळात दाखवायची. मग सगळ्यात अगोदर आपण काय करू, इथं अशा प्रकारे एक रेष मारून घेऊ, बरोबर, हा ही पहिली, आणि इथून सगळ्या गोष्टी आता सुरू करू. इथून पहिली गोष्ट बहात्तर अंशाचा कोन काढू. बहात्तर अंशाचा इथं कोन मापक ठेवायचा. आता माझ्याकडे कोन मापक नाहीये, अंदाजे बघू, कोन मापक घेऊन इथून अशा प्रकारे हा बहात्तर अंशाचा आपण या, या ठिकाणी कोन काढू शकतो. ओके, इथं लिहिलं बहात्तर अंशाचा कोन काढला. बहात्तर अंशाचा कोन काढल्यानंतर हे कोणासाठी माप आहे बाबा, हे माप आहे जपान, सॉरी हे काय बाबा केंद्रीय कोनाचं माप जपानच्या लोकसंख्येचं आहे. मग इथं लिहायचं जपान. ओके झालं. त्याच्यानंतर दुसरा मुद्दा हे किती बाबा, दुसरं काय छत्तीस अंश. मग तुम्ही या ठिकाणी कोन मापक तुमचं असं ठेवायचं, ओके असं ठेवायचं, आणि ते छत्तीस माप किती बाबा दहा वीस तीस आणि छत्तीस वगैरे असं कुठंतरी या ठिकाणी छत्तीस असं या ठिकाणी येऊ शकतं असं कुठंतरी. ठीक आहे, इथून छत्तीस समजा हे असं आलं छत्तीस. मग इथं तुम्ही काय करू शकता, इथं लिहू शकता आपण छत्तीस अंश. आता छत्तीस अंश कुठल्या देशासाठी आहे, छत्तीस अंश इंग्लंडसाठी आहे. मग या ठिकाणी इथं आपण लिहू शकतो इंग्लंड. ओके, ही आकृती शक्यतो पेन्सिलनेच काढायची आपल्याला. इंग्लंड नंतर किती बाबा एकशे चव्वेचाळीस. मग या ठिकाणी इथं कोन मापक ठेवा, इथं कोन मापक ठेवून इथून असं एकशे चव्वेचाळीस वगैरे मोजा, अशा प्रकारे इथं येईल एकशे चव्वेचाळीस. मग इथं लिहा एकशे चव्वेचाळीस अंश. एकशे चव्वेचाळीस अंश कोणासाठी आहे बाबा, हे आहे भारतासाठी, भारताच्या लोकसंख्येसाठी, भा भारत झालं. आता भारतानंतर कोण राहिलं बाबा, चीन राहिलं. चीन आता उरलेलं जे आहे ते चीनसाठी समजा, उरलेले जे काही असतील बहात्तर अंश नंतर हा उरलेले किती अंश आहेत, हे उरलेले जे असतील ते ऑटोमॅटिकली तुमचे किती अंश असतात, हे उरलेले जे असतात ते ऑटोमॅटिकली तुमचे एकशे आठ अंश असणार आहे. ठीक आहे, उरलेले हे एकशे आठ अंश असणार आहे. मोजून एकदा चेक करा, एकशे आठ नसेल आलं, एकशे आठच्या जवळपास बाबा एकशे नऊ दहा किंवा एकशे सात आला असेल तर ठीक आहे, पण खूपच डिफरन्स असेल एकशे वीस तीस चाळीस तर समजायचं काहीतरी गडबड आहे. मग इथं काहीतरी आपलं चुकलंय, मग इथं लिहायचं चीन, झालं. इथं चीन लिहिलं तर अशा प्रकारे आपण काय करतो, हा जो ग्राफ आहे तो आपण काढू शकतो. तर अशा प्रकारे या प्रश्नाकडे आपण वळू शकतो. ठीक आहे, तर खूप सोपा प्रश्न आहे. तसं बघायला गेलं तर हा प्रश्न आणि चार मार्काला आला होता एका वर्षी बोर्डाच्या परीक्षेला, त्याच्यामुळे सिंपल प्रश्न आलेला आहे हा खूप. अशा प्रकारे आपण काय केलं की हे काही प्रश्न बघितलेले आहेत, याचा स्क्रीनशॉट घेऊ शकता या तिसऱ्या प्रश्नाचा. ठीक आहे, येस, आता जाऊयात पुढे. बघा असे तीन प्रश्न आपण जुलै दोन हजार तेवीसच्या प्रश्नपत्रिकेमधले हे प्रश्न आपण बघितले होते. ओके, नक्कीच तुम्हाला व्हिडिओ आवडले असेल मित्रांनो, आवडले असेल तर प्लीज व्हिडिओला लाईक करा. बरीच मुलं बघतायत पण व्हिडिओला अजून लाईक केलं नाही, लाईक करा आणि अजून चॅनल सबस्क्राईब नसेल केलं तर पटकन चॅनल सबस्क्राईब करा. थांबण्याच्या अगोदर दोन महत्त्वाच्या गोष्टी मी तुम्हाला पुन्हा एकदा सांगू इच्छितो. पहिली इम्पॉर्टंट गोष्ट मित्रांनो, आपला एक व्हॉट्सअपचा ग्रुप आहे. व्हॉट्सअपचा ग्रुप जर जॉईन नसेल केला तर आत्ताच्या आता जॉईन करा. व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शनमध्ये व्हॉट्सअपच्या ग्रुपची लिंक दिली, त्या लिंकवर क्लिक करून आपला व्हॉट्सअपचा ग्रुप आहे तो जॉईन करा. दुसरी महत्त्वाची गोष्ट मित्रांनो, तुमच्यासाठी बोर्ड परीक्षा दोन हजार पंचवीसच्या अनुषंगाने आपण एक स्पेशल कोर्स बनवला आहे. बघा, गणित भाग एक आणि दोन जर अवघड जात असेल तर तयारी आत्तापासूनच आपल्याला सुरू कराय करायला पाहिजे. बघा, चारशे नव्याण्णव रुपयाचा कोर्स आहे. या कोर्समध्ये आपण काय केलेलं आहे, गणित भाग एक आणि दोनच्या व्हिडिओ बनवले आहेत. प्रत्येक प्रकरणावरती तीन चार व्हिडिओ आहेत. ओके, त्या व्हिडिओमध्ये जी गणितं घेतलेली आहेत ती गणितं आत्तापर्यंत वेगवेगळ्या प्रकारच्या बोर्डाला आलेल्या प्रश्नांवरच आपण त्या सर्व व्हिडिओमध्ये त्या गणितांमध्ये आपण चर्चा केलेली आहे. त्याच्यामुळे जर तुम्ही त्या व्हिडिओ जर सगळ्या बघितल्या तर त्याच्यामध्ये तुमच्या दोन हजार पंचवीसच्या बोर्डाच्या परीक्षेची तयारी चांगली होऊ शकते. दोन हजार पंचवीसच्या बोर्डाच्या परीक्षेची नाही तर तुमची सहामाही परीक्षा असेल शाळेमध्ये, तुमची पूर्व परीक्षा असेल, त्या सर्वांची तयारी मित्रांनो त्या व्हिडिओच्या माध्यमातून तुमची होऊ शकते. तर त्या ते त्या व्हिडिओ हा कोर्स जो आहे तो तुम्ही परचेस करू शकता. आपला ॲप आहे creative maths Marathi. Creative maths Marathi या ॲपला डाउनलोड करा. डाउनलोड नसेल केला तर प्ले स्टोअरला जा आणि या ॲपला डाउनलोड करा आणि डाउनलोड करून हा कोर्स परचेस करा. नक्कीच तुम्हाला खूप फायदा होईल. ठीक आहे मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये इथंच थांबूयात. बाय सर्वांना, धन्यवाद.
तर नमस्कार मित्रांनो, आपल्या ॲपवरती जाऊन आपण कशा प्रकारे अभ्यास करू शकतो ते बघूयात. सुरुवातीला हा आपला ॲप आहे या ठिकाणी, इथे आपण क्लिक करू आणि ॲपवरती गेल्यावर बघा अशा प्रकारे क्रिएटिव्ह मॅथ्स मराठी येईल. इथं जर तुम्ही जर बाय नसेल केला हा कोर्स, विकत नसेल गेला तर घेतला केला तर इथं क्लिक करून तुम्ही कोर्स बाय करू शकता. आणि बाय जर केला असेल तर इथं क्लिक करूयात. इथं क्लिक केल्यानंतर तुम्हाला तुमच्या स्टोअरमध्ये हा कोर्स दिसेल आणि त्यानंतर इथे क्लिक केलं की या कोर्समध्ये बऱ्याचशा गोष्टी आहेत. यामध्ये ओव्हरव्ह्यू आहे, कंटेंट आहे, लाईव्ह क्लासेस आहे. लाईव्ह क्लासेसवर क्लिक केलं की हे आतापर्यंत लाईव्ह झालेले क्लासेस दिसतील. कंटेंटवरती जर तुम्ही क्लिक केला तर कंटेंटवर बघा इथं सध्या तुम्हाला गणित भाग एक दिसेल दहावीचं.
त्यानंतर तुम्हाला इथं गणित भाग दोन वगैरे पण दिसतील, हळूहळू ते अपडेट केले जाणार आहेत. गणित भाग एकवर जर तुम्ही क्लिक केलं तर इथे बघा, गणित भाग एकमध्ये दोन चलातील रेषीय समीकरणे, वर्ग समीकरणे या प्रकरणांच्या सध्या आपण व्हिडिओ टाकलेले आहेत. त्याचबरोबर इथं खालीसुद्धा तुम्हाला काही कंटेंट पाहायला मिळेल, मिळेल. मागील काही व्हिडिओ आहेत आणि एक प्रश्नपत्रिका आहे बोर्डाच्या. ओके, आता इथं जर क्लिक केलं तर दोन चलातील रेषीय समीकरणाच्या व्हिडिओ, इथं क्लिक केल्यानंतर तुम्हाला जी व्हिडिओ पाहायची ती तुम्ही पाहू शकताय.
नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण चर्चा करणार आहोत इयत्ता दहावी गणित भाग एक चं पहिलं प्रकरण दोन चलातील रेषीय समीकरण.
ओके, येस, तर अशा प्रकारे तुम्हाला या व्हिडिओ बघता येईल. आपण आपण जरा बॅकला येऊयात. ओके, आता यानंतर अजून बघा कंटेंट आहेत, त्याच्यानंतर खाली आहे दुसरं प्रकरण आहे, दुसऱ्या प्रकरणाच्या काही व्हिडिओ आहेत. हळूहळू इतर व्हिडिओसुद्धा अपडेट होतील. आता इथेच तुम्हाला बघा हळूहळू दहावी गणित भाग एक आहे ना, त्यानंतर गणित भाग दोन आणि इतर कंटेंटसुद्धा ॲड होईल. आता याच्यामध्ये जर तुम्ही बघितलं दहावी गणित भाग एकमध्ये तर इथं खाली काही पी डी एफसुद्धा आहेत, काही पी डी एफ नोट्स बघा, पहिल्याच प्रकरणाच्या नोट्स तुम्हाला इथं बघायला मिळतील. तर नोट्ससुद्धा पी डी एफ अवेलेबल केलेले आहेत तुमच्यासाठी. ओके, त्याचबरोबर आणखी महत्त्वाची गोष्ट म्हणजे याच्यावरती तुम्हाला साधारणतः एकच मिनिट आपण थोडंसं बॅकला येऊयात. याच्यावर तुम्हाला काही फ्री मटेरियलसुद्धा आहे. फ्री कंटेंट कुठं आहे तो पण दाखवतो तुम्हाला. ज्यांनी कोर्स बाय नाही केला त्यांच्यासाठी फ्री कंटेंट बघा, इथं तीन लाईन आहेत ना, तीन लाईन इथं, त्यावरती तीन डॉटवरती आपण क्लिक करू आणि इथं फ्री मटेरियल आहे. या फ्री मटेरियलवर क्लिक केलं की तुम्हाला फ्री मटेरियल बघायला मिळेल. ओके, सध्या व्हिडिओज आहेत. ओके, या व्हिडिओ तुम्हाला फ्रीमध्ये बघायला मिळतील. इथं क्लिक केलं की आपल्या जुन्या व्हिडिओ आहेत बऱ्याचशा, तर त्या तुम्हाला या ठिकाणी बघायला मिळतील, बऱ्याच व्हिडिओ. ठीक आहे, ओके
इयत्ता दहावी गणित भाग एक वरती रिव्हिजन चालू आहे मित्रांनो, बोर्ड परीक्षा दोन हजार बावीस ची.
ओके, तर अशा प्रकारे तुम्ही आपल्या ॲपवरती अभ्यास करू शकता, ॲपवरती जाऊन. ठीक आहे, काही कंटेंट फ्रीसुद्धा आहे आणि काही कंटेंट पेडसुद्धा आहे. तर बराच कंटेंट आहे तुमच्यासाठी, तर तुम्ही ॲपवरती जाऊन अभ्यासू शकता. आणि जर कोर्स अजून तुम्ही बाय नसेल केला तर इथं बाय बटनावर क्लिक करा. या बाय बटनावर जर तुम्ही क्लिक कराल, क्लिक केल्यानंतर तुम्हाला तो कोर्स जो आहे तो परचेस करता येऊ शकतो. ओके, तर तो कोर्स परचेस करा. ॲक्च्युली इथं क्लिक केलं की इथं I am interested शब्द येतो, आता नाही येणार कारण आता ऑलरेडी यामध्ये परचेस केलेला आहे. इथं I am interested शब्द येतो, त्यावर क्लिक केलं की तुम्हाला एक व्हॉट्सअपला मेसेज जाईल, त्यावर क्लिक करून तुम्ही कोर्स विकत घेऊ शकता. हा, ओके मित्रांनो, धन्यवाद.